Yes, तर नेक्स्ट आहे जम्पिंग जॅक. तर अशा पद्धतीने आपल्याला वन टू अशा पद्धतीने जम्पिंग जॅक करायचे. ओके, चला तर मग स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, तर नेक्स्ट आहे आपलं जम्पिंग. एका ठिकाणी उभं राहून आपल्याला जम्पिंग करायचे आहेत. तर ह्याचे आपण दोन सेट करूया ट्वेंटी ट्वेंटीचे. ओके, चला तर one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, relax. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. रिलॅ येस, तर आपण लगेच स्टार्ट करूया. Next one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay.
Yes, तर नेक्स्ट आहे हात वरती घ्यायचे आहेत आपल्याला आणि अशा पोझिशनमध्ये उभं राहायचं आहे आणि अल्टरनेट आपल्याला वन टू अशा पद्धतीने करायचं आहे. ओके, येस, तर स्टार्ट करूया आपण लगेचच. Yes, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, relax. Yes, तर अजून एक सेट करूया आपण ह्याचा. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. येस, तर नेक्स्ट आहे हातवरती. तर सिम्पल असं अशा पद्धतीने वन टू वन टू असं अल्टरनेट करायचं आहे आपल्याला टो टच. येस, ओके, ह्याचे पण आपण ट्वेंटी काउंट्स करायचे आहेत. चला तर स्टार्ट करूया आपण लगेचच. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, yes, अजून एकदा करूया आपण, ट्वेंटी काउंट्स करूया. Okay, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax थोडंसं.
Yes, तर नेक्स्ट आहे हात वरती स्ट्रेट उभं राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वन टू, ओके, अशा पद्धतीने आपल्याला काउंट्स करायचे, ट्वेंटी काउंट्स करायचे. ओके, ह्याचेसुद्धा आपल्याला दोन सेट मारायचे. तर चला तर लगेच स्टार्ट करूया आपण. Okay, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, relax. Yes, तर मगाशी विदाऊट जम्पिंग, आता जम्पिंगने करूया. Okay, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax. थोडंसं वॉकिंग करायचं आहे. येस, तर नेक्स्ट आहे अशा पोझिशनमध्ये उभं राहायचं आहे आपल्याला आणि एका ठिकाणी रनिंग करायचं आहे. एका ठिकाणावर फास्टमध्ये रनिंग करायचं आहे, जेणेकरून पूर्ण बॉडीची हालचाल होईल. ओके, ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने. ओके, येस, पूर्ण बॉडीची हालचाल होते हा ह्या एक्सरसाइजमुळे. ओके, चला तर मग आपण स्टार्ट करूया. Start. Yes, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax. Relax करायचं आहे.